विद्यावर्धिनी शैक्षणिक संकुलात कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर यांची 32वी पुण्यतिथी साजरी. विद्यावर्धिनी शैक्षणिक संकुल उदगीर येथे कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर यांची 32वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक राम ढगे होते, तर प्रमुख पाहुणे किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव हिरागीर सिद्धगीर गिरी हे उपस्थित होते. त्यांचा प्राथमिकचे मुख्याध्यापक व माध्यमिकचे उपमुख्याध्यापक यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी विचारपीठावर विद्यालयाचे मुख्याध्यापक बी. व्ही. नागरवाड, प्राथमिकचे मुख्याध्यापक दिलीप हणमंते, पर्यवेक्षक राजेंद्र वलाकट्टे, पर्यवेक्षक संदीप बांगे, परीक्षा विभाग प्रमुख बाबा पाटील, शिक्षक प्रतिनिधी बंडू पाटील, अविनाश पोशेट्टी उपस्थित होते. तर प्रमुख वक्ते म्हणून विद्यालयाचे सहशिक्षक माधव जाधव, प्राजक्ता पाटील, सौ मृदुला पाटील उपस्थित होत्या. जाधव MS यांनी आपल्या भाषणात कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर यांच्याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन केले. तर अध्यक्ष भाषणात विद्यालयाचे मुख्याध्यापक राम ढगे यांनी कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर यांचा शिक्षणाविषयीचा नारा बहुजन हिताय बहुजन सुखाय याबद्दल मार्गदर्शन केले.
तर आभार घटकार SS यांनी केले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर जमील अत्तार यांनी केले.